नमस्कार, मी गणेश स्वामी आपलं सर्वांचं latur city news मध्ये मनापासून स्वागत करतो. मागच्या आठवड्यात आपण नळेगावच्या सरपंच पदाच्या इच्छुक उमेदवार प्रणिताताई धविले यांची पहिल्या भागामध्ये मुलाखत केली आणि आज आपण दुसऱ्या भागामध्ये त्यांचा परिचय, त्यांच्या विकास कामाविषयीचं विजन आणि नळेगावकरांना काय ते देणार आहेत याविषयी आपण त्यांची मुलाखत करणार आहोत. आज स्वतः त्या माझ्यासोबत आहेत. ताई, आपलं latur city news मध्ये मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
ताई, सगळ्यात पहिला प्रश्न की नळेगावकरांना तर बऱ्याचसा तुमचा परिचय आहे, पण अजूनही नळेगावकरांना आपला परिचय व्हावा या उद्देशानं आपण आपला अल्प परिचय नळेगावकरांना द्या.
मी प्रणिता दिदी धविले, नळेगावकर. माझं प्राथमिक शिक्षण आपल्या विवेकानंद शाळा नळेगाव या ठिकाणी झालं. त्यानंतर माध्यमिक शिक्षण कन्या शाळा या ठिकाणी झालं. दाडगे मॅडम, जगताप मॅडम यांचं अनमोल मार्गदर्शन लाभलं. तसेच Pramod Hudge sir, Ajit Shirure sir, Prabhavati Dongre madam यांच्या मार्गदर्शनही मला खूप मोलाचं ठरलं. त्यानंतर लोकजागृती उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी माझं उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण झालं आणि नंतर राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर या ठिकाणी माझं महाविद्यालयीन शिक्षण मी पूर्ण केलं.
ताई, दुसरा एक प्रश्न आपल्याला आपण कीर्तन हरी संप्रदायामध्ये अनेक चांगलं असं कीर्तन आपण करताय आणि म्हणजे चांगला प्रपंच सुरू असताना म्हणजे अनेक कीर्तनकार असं सांगतात की बाबा राजकारणाकडे कुणी जाऊ नये, राजकारण हे चांगलं नसतंय, तरी पण म्हणजे आपण प्रबोधन करता, तरी पण आपल्याला राजकारणाकडे काय यावंसं वाटतं आणि ग्रामपंचायतची स्थानिक निवडणूक का लढवावीशी वाटते?
कीर्तन हेही एक प्रबोधनाचंच माध्यम आहे. आज राजकारणामध्ये राजकीय स्थिती पाहू गेली तर राजेशाही गेली आणि लोकशाही आली, परंतु आज लोकशाही फक्त नावापुरतीच आहे. आज हुकुमशाही आणि घराणेशाही राजकारण झाले. निवडणुकीच्या अगोदरच फक्त जनतेला मोठमोठे आश्वासन देतात की आम्ही हे करू, ते करू, विकास करू, परंतु प्रत्यक्ष निवडून आल्यानंतर भोळी बाबडी जनता त्यांच्या भूलथापांना बळी पडते आणि त्यांना निवडून देते. आणि निवडून आल्यानंतर ते काय करतात, जनतेची आर्थिक पिळवणूक करतायत आणि त्यांनाच अरेरावीची भाषा करतात. सरपंच हा सेवक असतो, सरपंच हा जनतेचा, गावाचा सेवक असतो, परंतु ते निवडून आल्यानंतर मालक बनून त्याच जनतेवर वर्चस्व गाजवतायत. ही स्थिती मोडून टाकण्यासाठीच मला राजकारणात यावं वाटते. आणि आज नळेगावला एक विकासाचं रोल मॉडेल म्हणून आपलं माझं नळेगाव हे संपूर्ण जिल्हाभरात नावारूपाला यावं तसं विजन घेऊन मी राजकारणात उतरू इच्छिते. आज सद्यस्थितीमध्ये नळेगावमध्ये चर्चा आहे की विहीर गोठा शेतकऱ्यांना मंजूर करून देण्यासाठी त्यांच्याकडून पैसे आकारले जात आहेत. केंद्र शासन तर शेतकऱ्यांना विहीर गोठा देण्यासाठी कटिबद्ध आहे. केवळ ठराव तो प्रस्ताव पाठवण्यासाठी शेतकऱ्यांकडून असे पैसे आकारायचे आणि त्यांना ते मंजूरही करून द्यायचे नाही, हे कितपत योग्य आहे? हे मोडून टाकण्यासाठीच, हा विकास साधण्यासाठी मी राजकारणात उतरू इच्छिते. तसेच आज ग्रामपंचायतीमध्ये शालेय विद्यार्थ्यांना वेगवेगळी कागदपत्रे लागतात, परंतु ते कागदपत्रे घेण्यासाठी आल्यानंतर त्यांना अगोदर घरपट्टी भरा, अगोदर नळपट्टी भरा म्हणून त्यांना कागदपत्रे दिली जात नाहीत. पण नळेगावकरांनी संधी दिल्यास आपल्याला असं करायचंय की ग्रामपंचायततर्फे शाळेच्या मुख्याध्यापकांना पत्र पाठवण्यात येईल की आपल्याला कोणकोणती कागदपत्रे हवी आहेत आणि ते पत्र घेऊन ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यामार्फत शाळेपर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचे शालेय कागदपत्रे ग्रामपंचायतीतर्फे शाळेपर्यंत पोहोच करण्यात येतील. हे विकास कार्य साधण्यासाठीच आणि हे प्रबोधन घडवण्यासाठीच मी राजकारणात उतरू इच्छिते. आज कसं झालंय राजकारणी मंडळीचं की आम्ही विकास करू म्हणतात, पण स्वतःचा विकास म्हणजे गावचा विकास नव्हे. केवळ स्वतः बंगला बांधणे, गाड्या घेणे आणि येणाऱ्या पिढीसाठी प्रॉपर्टी जमवून ठेवणे, पैसा खर्च करायचा आणि निवडणुकीमध्ये निवडून यायचं आणि निवडून आल्यानंतर प्रत्यक्ष काय, निवडून आल्यानंतर फक्त स्वतःचा विकास साधायचा, तर ही विकासाची व्याख्या नाही. संपूर्ण गावचा विकास साधण्यासाठी आणि वरून विकास कामासाठी, गावच्या विकास कामासाठी आलेला निधी हा केवळ गावच्या विकास कार्यासाठीच वापरण्यासाठी मी राजकारणात उतरू इच्छिते.
तर ताई, त्याच्या मला दुसरा एक प्रश्न आपल्याला या अनुषंगाने विचारायचा की आपल्याकडे कुठला राजकीय वारसा आहे का की त्या जोरावर आपण ही निवडणूक लढवू इच्छितात आणि ही निवडणूक तुम्ही कोणाच्या नेतृत्वात लढवणार आहात?
माझे आजोबा हे नळेगावचे सरपंच होते. शासकीय झोपडपट्टी ही त्यांच्याच काळातील आहे. त्यांनी भ्रष्टाचार मुक्त राज्यकारभार पाहिला. त्यांच्या काळामध्ये त्यांनी एक रुपयाही न घेता गोरगरिबांची कामे ते करायची. तेच आदर्श पुढे ठेवून मी राजकारणात उतरू इच्छिते आणि तसा विकास कार्य मला साधायचा आहे. तसेच अमर भैया पाटील, सुनील भाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढणार आहोत.
ताई, गावाचे अनेक महत्वाचे प्रश्न आपले प्रलंबित आहेत आणि आपल्याला काय वाटतं की गावातले कुठले महत्वाचे प्रश्न आहेत ज्यांच्या जोरावर तुम्ही ही निवडणूक लढवणार आहात आणि जिंकल्यानंतर हे प्रश्न आपण मार्गी लावणार आहात?
आज नळेगावमध्ये सर्वात मोठी समस्या आहे रस्त्यांची. नळेगावमध्ये रस्तेच नाहीत. पावसाळ्यामध्ये लोकांना खरंच खूप त्रास होतोय. ते चिखलामधून जायचं कसं, यायचं कसं? तिथे साधा मुरुम सुद्धा टाकलेला नाही आणि आहे ते रस्ते अतिशय मोडकळीस आलेले आहेत. तर नळेगावकरांनी संधी दिल्यास आपण नळेगावातील सर्वच रस्ते हे अतिशय उत्तम दर्जाचे बांधू. अगोदर त्या दोन्ही साईडनी नाला बडिंग करून नंतरच उत्तम दर्जाचे रस्ते नळेगावमध्ये आम्हाला तयार करायचे.
अजून आपल्याकडे स्मशानभूमीचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे किंवा अनेक अजून प्रश्न आहेत, त्या प्रश्नांवर आपण काय बोलू इच्छिता?
नळेगावमध्ये मोठा प्रश्न आहे स्मशानभूमीचा. सर्व समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न मला मार्गी लावायचा आहे. सर्व समाजातील व्यक्तींना सोबत घेऊन, सर्वांचा सल्लामसलत घेऊन, सर्वांशी विचार विनिमय करून मी तो प्रश्न मार्गी लावणार आहे. आज स्मशानभूमीकडे जाण्यासाठी योग्य रस्ता नाही, तेथे पाण्याची सोय नाही, लाईट नाही, तर आपल्याला ही सर्व सुविधा त्या ठिकाणी करून स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी लावायचा आहे. तसेच नळेगावमध्ये कचऱ्याचीही फार मोठी समस्या आहे. आज कचरा नळेगावच्या मुख्य प्रवेशद्वारावरती टाकला जातो, तिथे खूप सारी दुर्गंध पसरते. कॉलेजच्या समोरच कचरा टाकला जातो आणि तिथे पसरलेल्या त्या दुर्गंधीमुळे आज विद्यार्थ्यांचे आणि तिथे राहणाऱ्या आसपासच्या परिसरातील लोकांचे आरोग्य खूप धोक्यात आलेलं आहे. त्यामुळे त्या कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावण्यासाठी प्रथम मी तिथे डम्पिंग ग्राउंड तयार करणार आहे.
अजून आपल्याला काय वाटतं की अजून आपण तरुणांसाठी, महिलांसाठी कुठला प्रोजेक्ट राबवणार आहे ज्यांच्या माध्यमातून लोकांनी तुम्हाला मतदान करावं?
आज मोठी समस्या आहे नळेगावमध्ये पाण्याची सुद्धा मोठी समस्या आहे. नळाला नळ तर आहेत पण नळाला पाणी नाही. आज काय करायचे की एक दिवसाआड नळाला पाणी येईल असं मी विजन ठेवणार आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक वार्डामध्ये एक आरो प्लांट बसवून प्रत्येक नागरिकाला 5 रुपयाला जार मिळावा अशी सोय करायची आहे. आणि सर्व तरुणांसाठी एक ओपन जिम तयार करायची आहे, जेणेकरून तरुणांचं आरोग्य खूप सुंदर आणि सुदृढ राहील.
तर ह्या होत्या प्रणिता धविले यांनी सांगितलं की लोकांच्या लोककल्याणासाठी आणि त्याचबरोबर घराणेशाही मोडत काढून एक लोकांचं राज्य या ठिकाणी प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी निवडणूक लढवण्यास सांगितलं. त्यांनी चांद्यापासून बांद्यापर्यंत म्हणजे प्रत्येक गोष्टीचं त्यांनी या ठिकाणी अवलोकन केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी पाण्याचा प्रश्न मांडलेला आहे, त्यांनी कचऱ्याचा प्रश्न मांडलेला आहे, ओपन जिम, त्याचबरोबर या ठिकाणी आवश्यक असणारी कागदपत्र ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून दिली जातील. स्मशानभूमीच्या प्रश्नावर सुद्धा त्यांनी भाष्य केलं आणि एक सर्वांगाने गावाचा विकास करण्यासाठी आम्ही तयार आहोत. आणि येणाऱ्या काळात त्यांनी सांगितलं की नळेगावमध्ये ते स्वतंत्र पॅनल करून या ठिकाणी अमर पाटील आणि सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी निवडणूक लढवण्यास ते इच्छुक आहेत आणि त्या दृष्टीने त्यांची तयारी सुरू आहे आणि प्रत्येक गावाच्या प्रत्येक विभागाचा सर्वांगीण अभ्यास करून ते निवडणुकीसाठी सामोरं जाताना दिसत आहेत. आपण अजून असे अनेक भाग आपण त्यांचे आपण भविष्यामध्ये करणार आहोत आणि नळेगावच्या विकासाचं विजन त्यांनी या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून मांडलेलं आहे. म्हणजे पॉज करा, काय म्हणताय? तर ताई, यामध्ये अजून एक महत्वाचा विषय आहे की तुमच्याकडे नळेगावचा बैल बाजार भरतो, त्या बैल बाजाराबाबत आपलं काय मत आहे आणि तिथं काही असुविधा आहेत का आणि आपण काय सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहात?
नळेगावमध्ये खूप मोठा बैल बाजार भरतो, परंतु आज सद्यस्थितीत मी प्रथम तर बैल बाजारासाठी पुरेशी जागा उपलब्ध नाही, ती पुरेशी जागा उपलब्ध करून द्यायची आहे आणि बाहेरून येणाऱ्या व्यापाऱ्यांना राहण्यासाठी तेथे शेतकरी भवन तयार करायचे आहे. तसेच मुक्या जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय नाही, तिथे साईडला चहूबाजूनी हौद बांधून मुक्या जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करायची आहे. तसेच बैल बाजारामध्ये मुख्य रस्ताच नाही, खूप अतिशय हलाखीची स्थिती आहे. तो बैल बाजारातील 100% आपण निवडून आल्यानंतर तो अगोदर रस्ता तयार करू आणि नळेगावकरांनी हे विकास कार्य साधण्यासाठी मला संधी द्यावी. त्या संधीचं नक्कीच आपण नळेगावचं विकासाच्या स्वरूपामध्ये मी सोनं करीन ही 100% मी ग्वाही देते. आणि मला सत्तेची सूत्र हातात घेण्यासाठी राजकारणात उतरायचं नाही, तर विकासाची सूत्रे हातात घेण्यासाठी मी राजकारणात उतरू इच्छिते. तरी तमाम नळेगावकरांना विकास काय असतो आणि विकास कसा असतो हे दाखवायचंय. तरी कृपा करून नळेगावकरांनी मला संधी द्या आणि आपण नक्कीच 100% नळेगावचे विकासाच्या स्वरूपात त्या संधीचं सोनं करू.
तर ह्या होत्या प्रणिताताई धविले यांनी सांगितलं की नळेगावकरांच्या विकासासाठी मी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत उभी टाकणार आहे आणि मला सर्वांनी आशीर्वाद द्यावे, सहकार्य करावे अशी भूमिका त्यांनी आपल्या आजच्या मुलाखतीतून मांडलेली आहे. आणि खरंच त्यांचं गावासाठी विजन अत्यंत चांगले आहे. एक हरी संप्रदायामध्ये असून सुद्धा, कीर्तनकार असून सुद्धा गावाच्या विकासाची धडपड त्यांच्या अंगी आहे. अजून बरेच मुद्दे आपण भविष्याच्या येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांच्याकडून बदलून घेणार आहोत किंवा त्यांचं काय अजून विजन नळेगावसाठी असणार आहे आपण दाखवण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. ताईंनी आपल्याला मुलाखतीसाठी वेळ दिला त्याबद्दल मी त्यांची मनापासून आभार मानतो. अशा नवनवीन व्हिडिओ आणि मुलाखतीसाठी बघत राहा latur city news. धन्यवाद.
धन्यवाद.